आज आपण खमंग व टेस्टी दडपे पोहे बनवतोय. तर करायला अगदी सोपे आहेत आणि उन्हाळ्यात आपल्याला बऱ्याच वेळेस मधल्या वेळेस काहीतरी असं हलकं फुलकं खाण्यासाठी लागतं, तर त्यावेळेस अगदी झटपट तुम्ही हे बनवून खाऊ शकता. तर लगेच आता व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, Vaishalis Recipeमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी आता 3 वाटी पोहे घेतले आहेत. तर आपण जे कांदे पोह्यासाठी पोहे वापरतो तेच पोहे मी घेतलेत. फार पातळ किंवा फार जाड पोहे घ्यायचे नाहीत. हे पोहे छान मी चाळून आणि निवडून घेतलेत. आता हे मी नारळाचं पाणी घेतलंय, तर अर्धी वाटी नारळाचं पाणी यामध्ये घालायचंय आणि मिक्स करून घ्यायचंय. म्हणजे या नारळाच्या पाण्यातच आपल्याला हे पोहे थोडेसे भिजवून घ्यायचेत. नारळाचं पाणी नसेल तर तुम्ही ताक पण इथे वापरू शकता. ताकातले पोहे पण खायला खूप छान टेस्टी लागतात. छान हे आता मी सगळं मिक्स करून घेतलंय. तर 10 ते 15 मिनिट हे पोहे आपण असेच ठेवूया. हे मी 1 वाटी ओलं खोबरं खवून घेतलंय. तर खोबरं भरपूर असलं म्हणजे हे पोहे खायला एकदम छान लागतात. आता पाऊण वाटी कांदा घालायचा आहे. तर एक मोठा कांदा घेऊन मी तो बारीक चिरून घेतला होता. भरपूर कोथिंबीर घालायची आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या अगदी बारीक चिरून घेतल्या आहेत. थोडीशी अर्धा चमचा साखर घालूया आणि मीठ घालून आता हे सगळं हाताने छान मिक्स करून घ्यायचंय. चांगलं दाबून दाबून मिक्स करायचं. छान मी आता दाबून दाबून हे सगळं मिक्स करून घेतलंय. हे असंच 5 ते 10 मिनिट ठेवूया आणि मीठ आणि साखरेमुळे पण ह्याला थोडंसं आणखी पाणी सुटतं. आता साधारण एक 10 ते 15 मिनिट झाली आहेत. तर हे जे आपण खोबरं, कांदा आणि कोथिंबीर मिक्स करून ठेवलं होतं ते या पोह्यामध्ये घालायचंय आणि व्यवस्थित एकत्र करून घेऊया. फोडणीसाठी कढईमध्ये आता मी 2 चमचे तेल गरम करून घेतलंय. अर्धा चमचा मोहरी घालूया, अर्धा चमचा जिरे घालायचेत. गॅस मी आता बंद करतेय कारण तेल खूप तापलेलं आहे. 7 ते 8 कढीपत्त्याची पानं, थोडेसे शेंगदाणे घालायचेत. या गरम तेलातच हे छान तळल्या जातील. 2 चिमूट हिंग घालूया आणि इथे मी सांडगी मिरची आणि घरी केलेली दही मिरची म्हणजे दह्यातली मिरची घेतली आहे. तर फोडणी आपली तयार आहे. हे पोहे आणि कांदा, खोबरं सगळं साहित्य व्यवस्थित मी एकत्र करून घेतलंय.
तर ही तयार फोडणी आता यावरून घालूया. ही सांडगी मिरची मी वाटीमध्ये काढून घेतली आहे, वरून चुरून घालूया. हे सगळं आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर फोडणी खूप गरम आहे, सावकाश करायचं आहे आणि हलक्या हाताने करायचं, म्हणजे हे पोहे तुटत नाहीत. ही जी दह्यातली मिरची आहे ती मी अशी हाताने चुरून घेतली आहे आणि ही सांडगी मिरची पण आपण अशी चुरून घालूया, म्हणजे टेस्ट छान येते. छान आता सगळं मिक्स झालेलं आहे. तर शेवटी लिंबाचा रस घालूया. तर आता व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. तर आपले खमंग टेस्टी दडपे पोहे तयार आहेत. कोकणामध्ये हे पोह्याच्या पापडासोबत खातात. तर आज माझ्याकडे इथे ज्वारीचा पापड मी भाजून घेतलाय, तो यावर असा चुरून घालायचा आणि मग खायचे, एकदम भारी लागतात खायला. आजची रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईबही जरूर करा. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.